शशांक हगवणेसह त्याची आई आणि आणखी तीन जणांना आणखी एका दिवसाची कोठडी. आज पुन्हा होणार सुनावणी. अभिनेता दिनो मोरियाची चौदा तास ईडी चौकशी. मिठी नदी गाळ घोटाळा प्रकरणी करण्यात आली चौकशी. अहिल्यानगर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना यंदा शाळेच्या पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तकं मिळणार. सर्व शाळांमध्ये पुस्तकं वेळेत पोहोचली असल्याची जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांची माहिती. धारावी पुनर्विकासाविरोधात ठाकरेंच्या सेनेची सोमवारी मुलुंडमध्ये होणार सभा. पुनर्विकास विरोधात आंदोलनाची पुन्हा दिशा ठरवणार. ठाणे महापालिका क्षेत्रात चोवीस तासात कोरोनाचे सहा रुग्ण. ठाण्यातील कोरोना रुग्णांची संख्या आता एकशे सदतीस वर. आज देशभरात बकरी ईदचा उत्साह. मुस्लिम बांधवांची नमाज पठणासाठी गर्दी. प्रत्येक शहरामध्ये पोलीसही सतर्क. घोडबंदर मार्गावर आजपासून रविवारी सकाळी सहा वाजेपर्यंत सर्व प्रकारची वाहतूक बंद राहणार. नळपाडा पाईपलाईन इथे चार पिलरवर लोखंडी गर्डर टाकण्याचं काम करण्यात येणार असल्यानं हा घेण्यात आला निर्णय. अमरावती महापालिकेच्या घंटागाडी चालकांचं आंदोलन. आठ महिन्यांपासून मानधन न मिळाल्यानं घंटाचालक आक्रमक. लातूरच्या कृषी विभागातील लिपिकांचे काम बंद आंदोलन. आकृतीबंधातील पदकपात टाळण्याची लिपिकांची प्रशासनाकडे मागणी. राज्यात कोरोनाच्या एकशे चौदा नव्या रुग्णांची नोंद तर एकाचा मृत्यू. राज्यात दिवसेंदिवस कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.